परवाच्या दिवशी दहा तारखेला सांगोड्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होता या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे नेते आधनकुमार ने गोरे साहेब उपस्थित होते माडा गोसेचे माजी खासदार आमचे मार्गदर्शक आमचे नेते नाईक रणजितजी साहेब उपस्थित होते आणि ब्रह्मानंदी पडळकर साहेब उपस्थित होते त्या दिवशी सांगोडा तालुक्यातील काही बऱ्याचशा मोठ्या पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्या दिवशी स्वर्गीय आमदार गणपत देशमुख साहेब यांच्या घरी त्यांच्या बंगल्यावरती कोणता ते अनुचित प्रकार घडला त्या घडलेल्या प्रकाराचं भारतीय जनता पार्टी कदापि कधीही कर समर्थन करणार नाही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील रणजितसिंह नाईक निबाळकर साहेब असतील ब्रह्मानंदी बडगर साहेब असतील आणि स्वतः मी जिल्हा देशाला त्याने समर्थन त्याला मी कधी करणार नाही कारण सांगोला तालुक्यामध्ये अशा प्रकारे घटना घडणंच योग्य नाही ही घडलेली घटना चुकीची आहे आणि भविष्यातही घडणार नाही हे ही जी मी तुम्हाला खात्री देतो परंतु राजकारणामध्ये आज असताना कोणत्या एखादा प्रचाराच्या सभा असत्या किंवा मोठ्या काळाच्या अशा काही मातीतून असतात काही व्यसनाच्या आधी गेलेली माणसं असतात तिच्या सभेमध्ये त्या एखाद्या ठिकाणी काहीतरी विघ्न आणायचा विघ्न आणायचा म्हणून नाही तर त्या व्यसनाच्या आधी जाऊन काहीतरी कृती करतात तशाच ती कृती असली पाहिजे त्यासाठी पोलीस प्रशासनाला त्याच दिवशी पालकमंत्री महोदयाने सूचना दिलेली आहे ती त्याचा तरीच लावा आणि कोण आहे त्याच्यावर कठोर ती कठोर कार्यवाही करा आणि भारतीय जनता पार्टीकडून आज मी त्या दिवशी कार्यक्रम झाल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी पुण्याला भारतीय जनता पार्टीची पश्चिम महाराष्ट्र विभागाची आदरणीय आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत बैठक होती तेव्हा मी तिकडे गेलो होतो मी काल सांगण्यात आज सांगोण्यात आलो त्यानंतर ही घटना घटनास्थळीची माहिती घेतली पी आय साहेबांना गोगे साहेबांना बोललो आणि त्याचा कोण कोण ह्याचा कोण आहे याच्या पाठी मग त्याच्या एक जाऊन चौकशी करा आणि त्याच्यावर कठोरती कारवाई करा म्हणून सांगितले परंतु आता दुसरी एक परिस्थिती अशी आहे की काही सध्या मंडळी आहेत कुठं स्टेटस ठेवणे काहीतरी करणे कुठं पक्षाचा उल्लेख करणे अप्रत्यक्ष प्रत्यक्ष करणे हा होतोय तर असं कोणी काय करू नये कारण योग्य तो तपास कोणी प्रशासन करेल योग्य तो प्रशासन केल्यानंतर त्याच्यावर योग्य ती कारवाई नक्की कोटना तिकडून करतीलच परंतु यामध्ये भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीचं समर्थन करावे कधीही करणार नाही आमचे नेते आमचे मार्गदर्शक राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी याचं समर्थन तर त्या गोष्टीचं कधी केलेलं नाही जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार बोरे साहेबांनी अशा गोष्टीचं समर्थन केलेलं आहे रणजित निंबाळकर साहेबांनी अशा गोष्टीचं समर्थन केलेलं नाही आणि मी स्वतः अशा गोष्टीचं जिल्हाध्यक्ष त्यांना समर्थन करणार त्यामुळे काहीतरी करून काहीतरी जनतेमध्ये समजगारी निर्माण करणं अशा पृथ्वीच्या प्रवृत्तीचे कोणती कृती घडू नये आणि अशी कृती घडत असेल तर हे योग्य नाही हे सुद्धा मी ए साहेबांशी शिकवलेलं आहे मुगेसाहेबांशी बोललेल्या मुघे साहेबांना मगाशीच कोण कोण याविषयी कल्पना मी दिलेल्या आहेत समजून भेटूनही त्यांना सांगितलं आहे की अशा पुढे बोलणुकीच आपल्याला त्या राजकारणामध्ये अशा पद्धतीने कुठे येतात त्यांच्यावर त्याच्याकडे कधी घातलेल्या नाही आणि भविष्यात घालणार